गणेश विसर्जनानंतर कृत्रिम तलाव, हौद, नैसर्गिक तलाव, नद्या किंवा कॅनल यांसारख्या जलस्रोतांमध्ये तरंगणाऱ्या, अर्धवट बुडालेल्या किंवा एकत्रित केलेल्या गणेश मूर्तींचे फोटो व व्हिडिओ समाजमाध्यमांवर शेअर करण्यास मनाई करण्यात आली आहे. अशा छायाचित्रांमुळे धार्मिक भावना दुखावल्या जाण्याची तसेच सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता लक्षात घेऊन शहर पोलिसांनी हा निर्णय घेतला आहे. हा आदेश विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त डॉ. संदीप भाजीभाकरे यांनी जारी केला आहे. आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध योग्य ती कारवाई केली जाईल, असे त्यात नमूद आहे. हा मनाई आदेश पंधरा सप्टेंबर मध्यरात्रीपर्यंत लागू राहणार आहे. दरम्यान, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी शुक्रवारी पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीण परिसरातील गणेश विसर्जन मिरवणुकीच्या बंदोबस्ताचे बारकाईने पुनरावलोकन केले. ही बैठक पाषाण रोडवरील बिनतारी संदेश विभागाच्या ज्ञानेश्वरी सभागृहात पार पडली. या बैठकीत पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहपोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, डॉ. शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीपसिंग गिल यांसह इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.